हां, Rahul Mote साहेब बोलणार आहेत.
चालेल
हा, Rahul Mote बोलतो.
सर, नमस्कार सर.
हे बिबट्याचं जवळजवळ पंधरा वीस दिवस सगळा गोंधळ चालला आहे. काय स्टेटस आहे आता?
सर आत्ता तर भूममध्ये नाही आहे सध्या.
हम्म.
इकडे येडशीमध्ये कालपासून मुवमेंट आहे, येडशीच्या आजूबाजूला.
हम्म. एकच आहे का हे दोन तीन असण्याची शक्यता आहे? काय नेमकं तुमचं हे?
अं, सर परांडा साईडला एक आहे आणि हा भूमचा जो फिरत होता ना तो एकच.
हा. हम्म. बरं, आता किती जणांना प- किती जनावर हे केली, त्यांना मदत वगैरे काय तरतूद कसं असतंय?
हां. हो, आता ज्यांचे आपण जनावर वगैरे मारलेत ना त्यांचे आता फक्त दोन तीन प्रकरणे राहिले, बाकी त्यांना सगळ्यांना दिले कालपर्यंत.
हम्म. किती काय मदत करतो आपण, किती करतो?
तरी वीस पंचवीस वीस पंचवीस म्हणजे डिपेंड आपण वासरू हे काय
त्या माणसाला जे झालं ते मात्रेवाडीचं त्याला काय करणार?
त्याचं सर ते ऑनलाईन चालू आहे, त्याला देतोय ना आपण मदत.
त्याला जास्तीची दिली पाहिजे.
हो, जास्त त्यासाठी त्याला होल्ड केलंय. मी म्हणलं तुला जेवढे डॉक्टरचे बिल वगैरे घेता येतील तेवढे घे, त्याच्यापेक्षा आपण थोडी जास्त देऊ.
हम्म. हम्म. ते बघून घ्या, अडचण येऊ देऊ नका.
त्याला बोललोय मी त्याच्या भाव. नाही नाही सर, आम्ही आता कंटिन्यू आमचे तीस चाळीस लोक कंटिन्यू तुमच्या भूम आणि परांड्याकडे.
पण आता कसं आहे, हे वा- सुरुवातीपासून आता जास्त लोक घाबरायला लागली. सुरुवातीला एक दोन ठिकाणी आता पण अजिबात चालायचं नाही.
हो, आहे आहे. नाही नाही सर, आहे आहे.
आणि आता माणसाची भीती आहे सगळ्यात महत्वाचं आहे. जनावराचं ठीक आहे, पण माणसाचा सुद्धा प्रॉब्लेम झाला म्हणजे अवघड झाला विषय.
हो सर, हो सर. हो सर, हो सर. आता आपण आपल्याकडे पुण्याची रेस्क्यू टीम पण तीन चार दिवसापासून आहे.
हम्म.
त्यांच्याकडे ते थर्मल ड्रोन्स वगैरे आहेत, म्हणजे ते रात्री पण आम्ही फिरत.
पण दुसरीकडे पकडले जातं, आपल्याकडे पकड नाही, नेमकी अडचण काय?
नाही सर, काय होतं आपल्याकडे प्रॉब्लेम असा होता की आज इथं समजा किल केलं तो परत येत नाहीये, तिथून पंधरा वीस किलोमीटरवर जातो.
हम्म. हम्म.
आपण ट्रॅप कॅमेरा पिंजरा तिथं लावतो जुन्या ठिकाणी, आणि तो आतापर्यंत जेवढे इन्सिडेंट झाले रिटर्न.
पण तुम्ही एकदा पकडलं तुमचं ताण बंद होऊन जाईल ना, हे रोजच पाळीची पाळी.
हो बरोबर आहे सर, पण तो काय झालं रिटर्न ते किल खायलाच येत नाही सध्या. आता आपल्या जेवढ्या घटना घडल्या त्यांनी रिटर्न ते किल खायला आलेलाच नाही आतापर्यंत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तो पिंजरा त्यांना आणि दुसऱ्या दिवशी दिसतोय तो वेगळ्याच भागात दिसतोय परत.
हम्म.
त्याच्यामुळे तो आता जनरली काय असतं, तो रिटर्न येतो ना खायला त्यावेळेस पकडला जातो.
राहिलेल्या जनावरांचं सगळ्यांची मदत लगेच अर्जंट करून टाका.
हो सर, ह्या ह्या आठवड्यात ह्या आठवड्यात करतोय सर आपण सगळं ते, म्हणजे शुक्रवारपर्यंत संपते.
आणि ते जे म्हात्रेवाडीवाला आहे त्याला सगळ्यात जास्त मदत करा.
हो हो, त्याच्या भावाशी पण बोललो मी काल परवा जाऊन बोललो आणि ते करतोय सर आपण त्याला पण.
हम्म. ठीक आहे. दुसरं काय होतं का इनामदार, काय दुसरं काय ना विषय बोला.
नाही सर, नाही सर, एवढंच होतं. ओके.
ठीक आहे.
हो सर, हो सर.